नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. मग अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. मग अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4000 ते 4400 च्या दरम्यान आहे. आपण सांगितलं होतं की सोयाबीनचा बाजारभाव हा 1 ते 15 जून पर्यंत दबावात राहणार. यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे वाढणारी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, पैशाची आवश्यकता खत बियाणांच्या खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात असल्या कारणास्तव या ठिकाणी आपल्याला बाजारामध्ये सोयाबीनची विक्री वाढताना दिसत आहे.
सोयाबीनची वाढलेली ही विक्री 15 जून पासून कमी व्हायला सुरू होईल आणि त्यामुळे जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होणार तसा तसा सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार. आणि म्हणून म्हटल्या जात आहे की 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. मग ही तेजी किती येणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनच्या बाजार भावामध्ये जर 15 जून नंतर 200 ते 300 ची तेजी आली आणि सोयाबीनची बाजार भाव पातळी ही 4200 ते 4600 च्या दरम्यान स्थिरावली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. त्यामुळे 15 जून नंतर सोयाबीनची विक्री आपण केली तर आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.